नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये काही भागांमध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सुरुवातीला विदर्भामध्ये बघणार आहोत. विदर्भामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय? तर नागपूर जिल्ह्याकडे बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर पुढील तीन दिवसामध्ये वाढत आहे. नागपूर, पाचगाव, बुटीबोरी, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, पर उमरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस देखील राहील. नागपूर जिल्ह्याकडे कामठी, परशोनी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा जोरदार पाऊस. धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, रामटेक, मंगरुळी सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला मध्यम स्वरूपाचा उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोधनगाव, अडियल या परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. गोंदिया, चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, लांजी, राजेगाव जोरदार पाऊस शक्यता आहे. लखनी, साकोली, देवरी, संग्रहणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपाचा, मुरुमगाव, कापसीकडे मध्यम स्वरूपाचा जोर वाढत आहे. दक्षिण भागाकडे गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागडच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. भाताडी, भद्रावती, वणी, कायर हा जो यवतमाळचा काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर, वलनी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. आणि यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, बुटीबोरी, पतनबोरी तसंच गंगोत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी, दिग्रस मध्यम स्वरूपाचा. दरवा, लखेड, यवतमाळ मध्यम सरी, कलाम, जोतमोहा मध्यम स्वरूपाचाच. बाबुळगाव, फलेगाव, नेर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे देखील जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. वर्धामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. उत्तर भागाकडे देखील जोर वाढलेला आहे. व लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे.
आणि अमरावतीमध्ये अमरावती, नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपाचा, मोर्शी, वरुड, नरखेड जोरदार पाऊस, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे हलक्या मध्यम सरी. तर असे अंजनगावकडे जोर थोडा कमी आहे. आसपासच्या परिसरामध्ये अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा जोर कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. आणि वाशिममध्ये मात्र जोर वाढलेला आहे. मरसोळ, मालेगाव, वाशिम मध्यम स्वरूपाचा, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा हलक्या सरी, रेठाळरी सुद्धा हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये बीबी लोणार हलक्या मध्यम स्वरूपाचा, बापूळ, डोणगाव, मेहकर तसंच घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली हलक्या सरींची शक्यता आहे. देऊळगाव राजाकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी आहे. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, देऊळगाव माही, टेंभुर्णी आसपासच्या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. गिरडा, मोठाला, खामगाव, मिल पिंपरी गवाली, बरडगाव, नांदुरा, दिघी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं तर जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अमळनेर, परोळा तसंच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर या परिसरामध्ये अधूनमधून हलक्या सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. बाकी भागाकडे जोर कमीच आहे. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं धुळे, अंजनवारी, कापडणे, कोसंबी, अंजाली बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. साक्री तालुक्याकडे देखील जोर कमी आहे. मासाले, तुसाने, दिवी, चिमठाणे, दोन नरडाणे, सिंदखेडा तसंच हा जो काही परिसर आहे जयपूर, शिरपूर, सुळे, वाडी वाडी बुद्रुक या सर्व काही परिसरामध्ये अधूनमधून हलक्या सरी. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नाशिककडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर सटाणा, देवळा, चांदवड या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. ओझर, वणी, जोपूल, ओझर तसेच लाडाची, हरसूल, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, वाडी, वारथे, मुंडेगाव या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात. नाशिकमध्ये या ठिकाणी जोर कमीच आहे. लासलगाव, निफाड, नागपूर, देवळाली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी हा जो काही परिसर ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडीच राहील. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी. राहुरी, गोळेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोर कमीच आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या सरींची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, पुणे हलक्या सरी. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या काही भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. तर मित्रांनो, सातारामध्ये जोर वाढत आहे. मेदा, वसूरपोट, चाकदेव, श्रीशिंग, आवर्डे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धालदैवडी, मोल, आद्रकी, नांदल, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सोलापूरकडे बघितलं करमाळा, इंदापूर, अकलूज हलक्या सरी, पिलीवकडे जोर थोडा वाढत आहे. सांगोले, पंढरपूर, माहूर, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी, अक्कलकोटमध्ये मुसळधार पाऊस देखील पुढील तीन दिवसामध्ये असून सांगलीकडे जोर वाढत आहे. सांगली, शिरळ, इचलकरंजी, मकसुली, यत्नी, किरंगी, जक्राती मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ मध्यम सरी, हिसपुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, कापसी, गारगोटी, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी किनारपट्टीला जर बघितलं सावंतवाडीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. मालवण, कणकवली, कुणकेश्वर हलक्या मध्यम सरी, पोंडाकडे मध्यम स्वरूपाचा. राजापूरकडे जर बघितलं तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा हलक्या मध्यम सरी, राजापूर, रायपतन, लांजा हलक्या सरी, वडापेठ, पुरंगड या ठिकाणी जोर कमी आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोर कमी आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हलक्या मध्यम सरी. तसेच माखजून, कोयना, पाटण हलक्या मध्यम सरी, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या सरींची शक्यता आहे. प्रतापगडकडे जोर थोडा वाढलेला आहे. गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा हलक्या सरी, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, खोपोली, कासमत हलक्या मध्यम सरी, खोपोली कासमतकडे जोर वाढलेला आहे. मुंबईकडे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर अधूनमधून हलक्या सरी, पालघरकडे देखील जोर कमी आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी पुढील तीन दिवसामध्ये. धरण क्षेत्राकडे देखील जोर कमी आहे. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो काही भागांमध्ये. तर या ठिकाणी तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. बीड जिल्ह्यामध्ये माजलगावकडे जोर वाढलेला आहे. गेवराईकडे मध्यम सरी, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम स्वरूपात. तर येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरकडे जर बघितलं लातूरमध्ये जोर वाढत आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बाळापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड मध्यम स्वरूपाचा. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सोनपेठ, शिरसाळ, परळी सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. आणि नांदेड वाघाळामध्ये बासमत, पूर्णा, नांदेड वाघाळा, भोकर, पेठुंबरी मध्यम स्वरूपाचा. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसिंह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी तसंच औंढा नागनाथ बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सोळा, सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.